मी गंगाधर कोंडीबा वडणे, सांस्कृतिक विभागाचा जिल्हाध्यक्ष, मंत्रालय मुंबई सांस्कृतिक विभाग, शासकीय निमशासकीय संघटना या भारतजी वानखेडे साहेबांनी नांदेड या ठिकाणी बुधपहाटच्या वेळे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड केली आणि सचिव या पदावर कनकजी सोनसळे, उपाध्यक्षपद म्हणून आमचे विश्वनाथजी चिंतोरे ज्येष्ठ कलावंत, या तिघाही कलावंताची निवड त्यांनी केली आणि जो काही आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही पात्र राहून उद्या दिनांक 23/2024 रोजी एक कलावंताची उर्वरित जे काही पदं आहेत त्यांची निवड करण्याचं या ठिकाणी उद्या ठरवलेलं आहे. अण्णासाहेब गुंजकर संगीत विद्यालय कलामंदिर या ठिकाणी 4 वाजता या ठिकाणी सर्व कलाकारांना मी आवाहन करतो आहे की सर्वांनी त्या मिटिंगेला उपस्थित राहावं. येणाऱ्या जे काही कलाकारांच्या अडीअडचणी असतील, जे काही शासनाच्या योजना आहेत, तळागाळातल्या कलाकाराला या जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं काम करण्याचं भाग्य प्रमोदजी गजभारे प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र यांनी या जिल्ह्यावर सोपवलेली आहे आणि उद्यापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. त्यानंतर तालुका कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी आम्ही पुढे लागलीच जाहीर करणार आहोत. तद्वतच उद्या जिल्ह्याची उर्वरित कमिटी आणि सदस्य नोंदणी उद्या आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तेव्हा सर्व कलाकारांना मी पुन्हा पुन्हा आवाहन करतो आहे, उद्या कलामंदिर या ठिकाणी कलामंदिरच्या बाजूला अण्णासाहेब गुंजकर संगीत विद्यालय या हॉलमध्ये ठीक 4 वाजता उपस्थित राहायचं आहे. कलाकार सर्व सुविधापासून वंचित आहे. कलाकाराचं आंबेडकरी चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे, पण कलाकारांकडं शासनाचं लक्ष फार कमी आहे. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्हाला जिल्ह्यामध्ये कायद्याच्या मार्गाने संघर्ष करून त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. माझ्यासोबत आमचे महासचिव कनिकजी सोनचळे ॲडव्होकेट, विश्वनाथजी चिंतोरे, सदस्य चंद्रमणी वाघमारे हे सर्व कलावंत उद्या या ठिकाणी आम्ही येऊन पुढचं जे काय वाटचाल आहे ते मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी कलाकारांना करणार आहोत. एवढंच या ठिकाणी मी बोलतोय. पुन्हा एकदा आवाहन करतोय की कलावंतांनी सर्व वेळेचं बंधन ठेवून ठीक 4 वाजता हॉलमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. जय भीम. तुम्ही घ्या.